लाल पांढरा श्रीराम गुरुजी दोन गिरोला विरुद्ध उत्तरदान पांढरा पांढरा अनिरुद्ध घारपुरे पिंपळगाव सडक. सत्तावीस नंबर शैलेश.
क्रमांक सत्तावीस चे बैलजोडा श्रीराम गुरुजी दक्षिणदान वर्सेस अनिरुद्धजी घारपुरे पिंपळगाव सडक उत्तरदानेला तयार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्र लाईव्हद्वारे या थेट प्रक्षेपणातून युट्यूबद्वारे या ऐतिहासिक संकरपटाचा आस्वाद घेत आहेत. मुंबई, पुणे तसेच काश्मीरवरून आपले जवान जे बॉर्डरवर तैनात आहेत ते सुद्धा या पिंपळगावच्या आपल्या संकरपटाच्या युट्यूबद्वारे आपण थेट प्रक्षेपण पाहत आहेत. अर्जुनी मोरगाव, देवरी, बालाघाटवरून बैलजोड्या जे आले आहेत त्यांचा परिवार सुद्धा इथं उपस्थित नसून त्या आपल्या बैलजोडीचा नाद मध्य प्रदेश म्हणून बघत आहेत. ट्रॉलीवर जो दादा उभा आहे दुपट्टाला कृपया खाली स्क्रीनच्या समोरील कृपया स्क्रीनला इजा होणार नाही, कोणताही अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्या. आपल्यासाठी आपण स्क्रीन उपलब्ध करून दिली आहे. स्क्रीनवर संपूर्ण लाट बघू शकता. करंट लागू शकतो, काही दुखापत झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही, त्यासाठी आपली जबाबदारी स्वतः घ्या आणि मंडळाला सहकार्य करा.
काटर कोणाकड
त्या काटा
कितीवर त्या काटर
बरोबरी
दे ना तर मग किती ना
या बरोबरी
दे ना तर
मी अं, गोल्या आणि रुद्रा.
त्या अंगावर तीनशे.
त्या काटर या काटर
किती दिला? शंभर तीनशे.
आम्ही तिकडून जाऊ.
देऊ का
तू तिकडेच म्हणतो
तिकडं म्हणते का? राहू द्या.
जनता घेते ना, पाचशे होते सीधे आपले.
नाही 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 तर जाऊ द्या.
लेटा नाही का?
हो तर जग्याचा आणि ते लंपी हो. लंपी तर दान नाही सोडे का लंपी परले आहे त्याच्या परते ते.
मग दान सोडो का फान सोडो.
ती माझ्याच गावची जोडी हो.
हा मग तिच्याच विरोधात तू झालास म्हणजे तुला तुला गेम माहित आहे.
हो तो लाल टाकला ना तिच्या.
नाही लाल टाकला आहे म्हणून मी लोण्या बैल पलटवला नाही.
गेम माहित आहे का तुला?
ते माझ्याच गावची हो ना, गेल्या वर्षी येते दोन नाही घन जिंकली तरी.
तू कोणत्या गावच्या साहेब? कोणत्या गावच्या?
गिरोला संदीप मास्टरची जोडी.
चिचाळ. चिचाळ.
आता लाल टाकली आता लाल टाकत नाही पाहिजे आता लंपी आहे.
त्याला कोण नाही ओळखत.
ते लालही भरते त्या दिवशी येते नव्हता का बे निर्माळीत
कोटीच राव झाला लावून खेळ खतम. आपण काय तेवढा नाही येईन मग हैदर जाती नाही येते विषय खतम. बैल होत कधी धावते कधी नाही धावत. माणूस माणसाची गॅरंटी नाही राहत. काही तब्येत बिघडू.
देवा तुझ्याकडं पटवाले ग्रुप आहेत ना दोन तीन, एकही ना सर?
मी काटून देखलो बस ते यादव कडा जातो पुरे मसले बस बोर्ड करत
इश पलटी मारते तो.
बे बे बैल, अरे फायर है रे.
ओ धावतेत ना घोडे आणि हे
अबे तर गेंडरच आहेत ना ते, तो गेंडरूच आहे तो.
दोनही डोळे याकडल्या जिंकले नाही का आता?
पंखाचा
नाही म्हणजे आम्ही आला तरीपासून दोन तुटल्या, दोनही याकडल्याच गेल्या.
तुम्ही कोणाकडे लावले का?
आता आम्ही त्या अंगावर.
जंपनी मारला ना तो.
हम्म
दोन्ही साईडच्या जोड्यात जाते सारखे, इकड तिकडे जाते.
जुळा नाही आला.
आता हा आला हा. आतापर्यंत तो होता, आता हा झाला.
आम कातकर बसायला आमचा. काय ये ना मग कसा खमस रे बे झाला गोंदा.
दोन्ही जोड्या बिलकुल गरम.
शिवग्राम गेला रे.
त्यानं पलटी मारला गळ्याला.
दादा, स्क्रीनच्या जोडीच्या मागे असलेले कृपया अडथळा निर्माण होत आहे लाईव्ह करायला, कॅमेराला थोडा.
लवळे तू पैसे कमव लाईव्ह जाऊन.
मग लोकायला दाखवते विचारा.
त्या जोडिया गेम रेकॉर्ड करत आहे ना.
ते कोणत्या गावची हो म्हणलास का जोडी? कोणत्या गाव?
ते गिरोल्याची हो.
अरे याला पटकन मारलं तर तीन दे ती.
म्हणजे बा ते का तो पलटी मारलो ना ते.
ते बन्यानी त्याच्यात तरी टायगर ग्रुप.
टायगर नाही का पण.
टायगर अकराव्या नंबरला आहे. दोन जोडे आहेत ना. दानच नाही सोडू देते की सगळं.
जोडा सुटल्या. पिंपळगाव येथील शिस्तबद्ध शंकरपटातील जोडा क्रमांक सत्तावीस सुटला. दक्षिणेला आहे गिरोला आणि उत्तरेला आहे अनिरुद्धजी घारपुरे पिंपळगाव.
चला मागे हे बालचंद्र आहे.
कोण होणार सत्तावीस क्रमांकाचा मानकरी?
चला मागे वाटत. त्याच्यानंतर सव्वीस नंबर दक्षिण दान पांढरा पांढरा वाडी पिपल बेरडकिनी विरुद्ध उत्तर दान लाल पांढरा लाल बादशाह तुळजापुरी.
खूपच सुंदर, परंतु निर्विवाद वर्चस्व म्हणता येईल.
इन अर्ध्यातच ठेवला.
दक्षिण दान माडी पिपोली बेरडकिनी आलेली आहे.
या ठिकाणी विजयी जोडा क्रमांक पंचवीस, क्रमांक सत्तावीस श्रीराम गुरुजी गिरोला विन झाले.
तुळजापुरी.